आनंदोत्सव, उत्सव रामरायाचा, उत्सव कारसेवकांचा, उत्सव प्रत्येक भारतीयांचा. श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे निर्माण झालेल्या राष्ट्रमंदिराचे लोकार्पण आणि प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने चिंचवड देवस्थान ट्रस्ट, श्री chintamani सेवा मंडळ व सकल ग्रामस्थ थेऊर आयोजित आनंदोत्सव दिनांक 22/1/2024 सोमवार रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी श्री जयंतजी म्हसकर sir, chairman, MEP infra development limited, Shri Anandji Pimpalkar sir, प्रसिद्ध वास्तुतज्ञ व ज्योतिषाचार्य व योगी श्री निरंजननाथजी या मान्यवरांची विशेष उपस्थिती लाभली. त्याचप्रमाणे थेऊर गावातील ज्येष्ठ मान्यवर व्यक्तींनी कार्यक्रमास उपस्थिती लावली. अतिशय सुंदर व भव्य स्वरूपात कार्यक्रम संपन्न झाला. विशेष असे की कोल्हापूर येथील सौ निलिमाजी देशपांडे यांचे श्रीराम विजय, राम मंदिर इतिहास लढा आणि त्याचे आजचे महत्त्व याविषयीचे व्याख्यान पार पडले. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने याची जाणीव त्यांनी आपल्याला करून दिली. यानंतर भाविकांना अयोध्येतील राष्ट्रमंदिर लोकार्पण सोहळा व प्राणप्रतिष्ठापनेचे थेट प्रक्षेपण दाखवण्यासाठी LED स्क्रीनची सोय करण्यात आली होती व श्रीराम मूर्तीवर अक्षता पुष्पवृष्टी करण्यात आली. दुपारी मंदिरात महाआरती घेऊन चिंचवड देवस्थान ट्रस्टच्या वतीने भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. सर्वत्र रांगोळी, भगवे झेंडे, भजन, कीर्तन, हरिनामाचा गजर, पारंपरिक बँड तसेच गावातील बालचमूंनी राम, लक्ष्मण तसेच सीतामाई, पवनपुत्र हनुमान यांची वेशभूषा करून मिरवणुकीत सहभाग नोंदवला. हातात भगवा झेंडा, डोक्यावर श्रीराम लिहिलेली टोपी, गळ्यात भगवी शाल घालून रामभक्त मिरवणुकीत सहभागी झाले होते. यावेळी प्रभू श्रीरामाच्या नामाचा जयघोष करत मिरवणुकीने ग्रामप्रदक्षिणा पूर्ण केली. महाआरती घेऊन सोहळ्याची सांगता झाली. असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी मंडळी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.